नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव शहरात मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवर प्रभावी कारवाई करत पवारवाडी पोलिसांनी दोन सराई चोरट्यांना अटक करून तब्बल 10 चोरीच्या मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू आणि मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पवारवाडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक 16 जुलै 2025 रोजी पवारवाडी पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 175/2025 BNS कलम 303(3) नुसार दाखल गुन्ह्यातील आरोपी हे इरबाज मोहम्मद इम्रान, राहणार हजार खोली, मालेगाव आणि साद अख्तर आबिद अख्तर, राहणार फामशीनगर, मालेगाव असल्याची खात्री पटली. त्यानुसार गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार राकेश उबाळे, निलेश निकम, संतोष सांगळे, नवनाथ शेलार, उमेश खैरनार व विनोद चव्हाण यांनी संयोजनबद्ध पद्धतीने दोन्ही आरोपींना शोधून काढले आणि ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपींकडून अंदाजे 70,000 रुपये किमतीची होंडा युनिकॉर्न मोटरसायकल हस्तगत करण्यात आली. तपास अधिक खोलवर केल्यावर या दोन्ही आरोपींनी पूर्वी पवारवाडी पोलीस ठाणे हद्दीतील दोन व मालेगाव शहरातील इतर सात अशा एकूण नऊ मोटरसायकलींची चोरी केल्याची कबुली दिली आहे. या कारवाईत एकूण 10 चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या असून त्यामध्ये दोन होंडा युनिकॉर्न, चार सुझुकी बर्गमॅन, दोन यामाहा RN 5, एक ड्रीम युगा आणि एक HF deluxe या दुचाकींचा समावेश आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास API Kiran Patil करीत असून पोलिसांच्या या कौशल्यपूर्ण आणि तत्पर कारवाईमुळे मालेगाव शहरात वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांवर निश्चितच अंकुश बसेल असा विश्वास पोलीस प्रशासनाकडून व्यक्त करण्यात येत आहे.